नीट होईल का मग?
का बरं नाही होणार? दाखव बरं मला पण समजेल नेमकं काय होतं. रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बस. दुखलं इथे? ही नस दुखते बघा इथे. इकडे काही दुखत नाही, इकडे जास्त दुखतंय. हे बघ, इकडे दुखतंय, इकडे एवढं नाही दुखत आहे. होल्ड करा. हो हो, चला झोपा. उठून बसा.
घाबरू नको.
हां,
मेजर प्रॉब्लेम.
आता नीट आहे का? तुमच्या गुडघ्यामध्ये 30 ते 40% पेक्षा जास्त ऑलरेडी झीज झाली, पण तुम्ही बसले गुडघा धरून. याच्यामध्ये याच्या आधी कोणाला दाखवलं गुडघा? आता याला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे बरीच झीज झाली, पण याला ब्लड सर्क्युलेशन करणारी जी मेन नस आहे इथून सायटिक नावाची, ती बंद आहे मागील भरपूर दिवसापासून. आता कधी कधी कमरावर ते पडले, झटका बसला, तर इथली जी डिस्क आहे कमराची वरची ती खाली सरकते, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं ते हळूहळू बाहेर आल्यामुळे तिथून सायटिका नावाची वेन दाबली जाते, म्हणून कमरापासून उजव्या पायाला रक्तपुरवठा होत नाही, म्हणून कमरापासून उजवा पाय तुमचा दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात, हो की नाही? जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसता येणार नाही, हो की नाही? आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता देवाने एक वरदान दिलं आपल्याला, दिवसभरात हजारो सेल्स डेट होतं, रात्रीतून ते रिजनरेट होतं, पण हा नियम तुमच्या या गुडघ्याला लागू नाही. जर एखाद्या सर्जन डॉक्टरला दाखवलं तर तुम्हाला डॉक्टर म्हणतील याच्यात कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली गेली. आणि जवळजवळ एखाद्या मोठ्या स्पेशलिस्टकडे गेले तर हा आजार गोळ्या औषध मुळात बरा होणे होतच नाही, डायरेक्टली ऑपरेशन मोकळे होऊन जाते. आता पण जोपर्यंत ती नस चालू होत नाही, ही क्लिअर होत नाही. क्लिअर होणार आहे, घाबरू नका, मी सांगू राहिलो नेमकं काय झालं. एकदा ती नस चालू झाली, याला ब्लड सर्क्युलेशन चालू झालं की हे परत पहिल्यासारखं होणार. पण सगळ्यात महत्त्वाचं ब्लड सर्क्युलेशन चालू होणं महत्त्वाचं. आता याला नियम आहे आयुष्यभर, कमरासाठी नियम आहे, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, कमराला झटके बसले अशा काही गोष्टी करायच्या नाही, आंबट वातड गॅस ॲसिडिटी पित्त होईल अशा काही गोष्टी थोड्या दिवस पदार्थ खायचे नाही, मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद करायचं, पायरी चढ उतार करताना हा पाय पुढे टाकायचा. समजलं? समजलं
पाय पुढे टाकायचा.
नाही? पायरी चढ उतार करतात, नाही तर असं कंटिन्यू चालताना नाही. <laughs> समजलं? झोपा सर. म्हणजे दोन्ही प्रॉब्लेम, एक सायटिका आणि गुडघा, असे दोन प्रॉब्लेम. आणि तुम्ही बसले गुडघा धरून, आणि याच्यातून पेन किलर पण खायला दिसतंय मला आधी.
हो. एकदा खाल्ली.
हां, झोपा सर. ज्या दिवशी तुम्ही जास्त चालले, जास्त उभं राहिले की भयंकर गुडघा दुखतो.
हो, आता होतोय तसं. म्हणजे आता 15 दिवसातच झालं पण एवढा त्रास.
हां, याला 10 दिवसाची प्रोसेस असेल पूर्ण, कारण की हा पण आणि तो पण प्रॉब्लेम दोन्ही सोबत. ते मानेसाठी कधी आले तुम्ही? बॉडी
वर्ष 1.5 वर्ष झाले.
खूप आलो तुमच्याकडे, 15-20 वेळा आलो
हा, पण याच्यासाठी पहिल्यांदाच आले.
हो, हा त्रासच आत्ता झालाय.
हा. तुमची वेन्सचा प्रॉब्लेम होता आधी, पण तुम्ही सांगितलं नसेल. Body loose. जसं गाडी गाडी खड्ड्यामध्ये जाऊन आदळले, अलाइनमेंट बिघडतो, पण चाक लगेच नाही घसत, असं तसा हा प्रकार आहे. तुमचं मधून मधून गुडघालाच खायचा, झटका पण बसायचा, पण ते तुम्हाला असं वाटलं की थोडक्यात आहे.
हम्म.
लूज सोडा, लूज. टॉयलेट कबड आहे का घरी? साधा आहे?
कपूर आहे.
वापरतो कोणतं कबड?
सात.
चालणार नाही. एवढी मोठी चुकी करतो, हसून वापरत.
ती एकटीच आहे फक्त, आम्ही सगळे करून वापरतो.
का बरं? गुडघे अजून वाट लावायची.
नाही, असं वाटतं का बुवा होईल.
<laughs> त्यांनीच वाढवा केला, इंडियन टॉयलेट वापरून वाढवा केला. एखादी जखम असते, जसं की सोपं उदाहरण, एक हाड आहे, फ्रॅक्चर झालं, तर फ्रॅक्चर झाल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर फ्रॅक्चर असेल का 2-3 महिने फ्रॅक्चर असेल? 2-3 महिने ना. तसं गुडघ्याला इंजुरी झाली तर थोडे दिवस त्याला नियम पथ्य असतात. एकदा तो बरा झाला त्याचे ते नियम तुटून जातात. कारण होता, पण तुम्ही लिमिटपेक्षा जास्त त्याची वाट लावली ना, ते आयुष्यभर नियम लागून जातात. बस, पाय ढिला सोडा, लूज सोडा, लूज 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 लूज, घाबरू नका, बस लूज. कुठं हळू चला, डोकं तिकडे, पाय पालतो पूर्ण, पूर्ण पालतो. नशीब माय का आले, <laughs> नाही तर बाकीचे लोक.
ती तुमच्याकडे आम्ही जवळजवळ 3 वर्षापासून हो, तिने मला सुट्टी होती ना आज, चाल पहिले आम्ही खरं दुपारपासून आहे ना, तुमचा नंबर सापडलो.
नाही नाही नाही, पण याच्यासाठी तर नाही तर. हा
ती आधी एक बाई होती ना, तिने काल फोन, आम्ही तिलाच फोन लावला.
हा हा, मग त्यांनी दिला असता ना.
नंबर नाही दिला तिने.
नाही, ती म्हणे क्लिनिकला जा म्हणे, तिथं नंबर लावा. आणि युट्यूबवर लावला का तो पण तिकडे लागतोय 0179ला कुठे जातो तो नंबर.
हो. नाही नाही, तिथं युट्यूबला माझं कार्ड आहे डायरेक्ट प्रोफाईलला, त्याच्यावर नंबर आहे. तुम्ही माझं नाव जरी टाकलं गुगलवरती येऊन जातं सगळं.
दोन-तीन नंबर
दाखव बरं, मला पण समजेल नेमकं काय होतं. कशी झोपा, माझ्याकडे झोपा. हां, ठीक. अशी आहे करा अशी. नाही, गुगल सर्च करा डायरेक्ट. मला नेमकं काय सर्च करता बघा. रिलॅक्स. कुठं पायकडे, डोकं तिकडे.
इकडे इकडे माझ्याकडे बघ. करा. असं. बस.
कुठे गेले सर?
खालचा पाय सरळ करा. रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बस. हा कविता, का बरं नाही आणणार मग?
तू विश्वास ठेव.
<laughs> हा.
विश्वास आहे तेव्हा चालू ना आपण पूर्ण.
हा, बस.
सांगितलेलं आहे.
तुम्हाला मी काय सांगितलं? नियमात राहायचं आणि मी सगळ्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला, मग ते लक्षात ठेवायचं असं.